सर, काल वैजापूरमध्ये जो काही प्रकार झाला त्यावर कसं पाहता?
कालपासून एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जे एक आम्हाला सांगण्यात आलेलं आहे की कोणीतरी एक महंत आहे सद्गुरू नावाचा. मला असं वाटतं की तो महंतही नाही आहे, तो कोई पुजारी नाही आहे, कोई कोई धार्मिक गुरु नाही आहे, तो गुंडा मवालीसारखा आहे. कारण त्यांनी ज्या प्रकारे ज्या भाषेचा वापर केलेला आहे ते खूप निंदनीय आहे. मुस्लिम समाज, जगात जे राहणारे मुस्लिम समाज आहे ते आपल्या प्रॉफेट मोहम्मद यांच्या विरोधात एकही शब्द ऐकायला तयार नाही आहे. म्हणून ये हे जे सगळं ते बोलत होते, आम्हाला असं वाटत आहे की हे सगळं स्क्रिप्टेड आहे. आणि का मी हे बोलतो की अचानक हे व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे आणि ज्या प्रकारे ते जे बोलत होता मुस्लिम समाजाच्या बाबतीत, आमच्या धर्माच्या बाबतीत, हे तुझी लायकी नाही आहे याच्या बाबतीत बोलण्याची. हां, जेव्हा असं क प्रकारचं प्रवचन होता त्या प्रवचनामध्ये आपल्या जातीमध्ये काय चांगली गोष्ट आहे, आपण माणूस म्हणून कसा जगायचे आहे हे दाखवण्यासाठी, हे ऐकण्यासाठी लोक हजारोंच्या संख्येने येत अस असतात. दुसऱ्या धर्मामध्ये काय चूक आहे त्याचा पोस्टमार्टम करण्यासाठी तुम्हाला बोलवण्यात आलेलं नाही आहे किंवा बोलण्याचा अधिकारही नाही नाही आहे तुम्हाला उसमें. पण जे स्क्रिप्टेड मॅटर होतं ते स्क्रिप्टेड मॅटर मी आज का सांगतो की आज फ्रायडेच्या दिवशी जेव्हा आम्हाला काही आंदोलन करायचं असतं फ्रायडेला, तर ते म्हणतं की नाही, फ्रायडेला आम्ही तुम्हाला परवानगी देऊ नये. मग आज महाराष्ट्रामध्ये नंदुरबारमध्ये सकल हिंदू समाजाचा मोर्चा कोणत्या मुद्द्यावर, की बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर अत्याचार आहे होत आहे की त्याच्या विरोधात, नाशिकमध्ये त्याच मुद्द्यावर मोर्चा नमाजच्या वेळी, मग अमरावतीमध्ये त्याच मोर्चा नमाजच्या वेळी, हे काय सिद्ध करतं? हे हे सिद्ध करतं की महाराष्ट्राची सरकारला कोणत्याही परिस्थितीमध्ये या राज्यामध्ये दंगल घडवायचं आहे. मग त्यांना माहीत आहे की मुस्लिम समाजाला रस्त्यावर आणण्यासाठी आपण काय करू शकतो. इम्तियाज जलीलला शिव्या दिले तर कोणीही त्याचा विरोध करणार नाही, पण आमचे जे प्रॉफेट मोहम्मद आहे त्यांच्या विरोधात एक शब्दही बोलले तर सगळं लोक रस्त्यावर येतील आणि ते आम्हाला आता बघायला मिळ मिळत आहे. हे निंदनीय आहे. मी पोलीस कमिशनरांना बोललेलो आहे, पोलिसांचे वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलवले बोललो आहे महाराष्ट्राचे, आणि त्यांना सगळ्यांना सांगितलेलं आहे की हे जे झालेलं आहे त्याला तुम्ही लाईटली घेऊ नका, कारण मुस्लिम समाजामध्ये खूप रोष आहे, विशेषकर युवकांमध्ये खूप रोष आहे आणि ताबडतोब आपण याचा विरोध आपण चांग एक चांगला उदाहरण सिद्ध करून त्याच्यावर कठोर कारवाई करा.
आपण काय संदेश देणार अ, युवकांना अ, महारा- शहराचे आणि राज्याचे?
काय आहे की हे असा मुद्दा आहे की ज्याच्यावर कोणत्याही प्रकारचा कॉम्प्रोमाइज होऊ शकत नाही, आम्ही करणारही नाही. पण आपल्याला हेही समजण्याची आवश्यकता आहे की या मुद्द्याला घेऊन काही राजनैतिक स्वार्थ काही राजनैतिक पक्षांचा असेल तर त्याचा बळी आपण पडणार का?
एक माणसाने बोललेला आहे, त्याच्यावर कशी कारवाई करता ये-, ये-, येतील ते याच्यासाठी आपल्याला सरकारला, प्रशासनावर, पोलिसांवर दबाव आणण्याची आवश्यकता अ, अ, आहे आणि ते आम्ही सातत्याने करत आहे. आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांना सांगितलेले आहे, आमच्या युनिट्सला सगळ्यांना सांगितलेले आहे की आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी आपल्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, गावामध्ये पोलिसांकडे जाऊन, कलेक्टरकडे जाऊन याचा, अ, तक्रार नोंदवा, एफ आय आर रजिस्टर करा, निवेदन, अ, द्या आणि या गोष्टीचा नि-, अ, निंदा करा. पण कोणीतरी असा याचा फायदा घेणार असेल, ज्या राजनैतिक पक्ष याचा फायदा घेण्यासाठी हे सगळं षडयंत्र रचत आहे, म्हणून आपण त्याचा बळी पडू नये हीच माझी विनंती आहे.
Thank you.